आज आपण थोडक्यात पी सी ओ एस म्हणजे काय, त्याची लक्षणे, कारणे, त्यासाठी आयुर्वेदिक चिकित्सा कोणती घ्यायची, ए एम एच म्हणजे अँटीम्युरल हार्मोनची पातळी आपल्याला वाढवता येते का आणि औषधाशिवाय पी सी ओ एस बरे करण्यासाठी चार साध्या सोप्या स्टेप्स. त्याचबरोबर जर पाळी लांबलेली असेल, पाळी तटलेली असेल, एक दोन महिने पाळी आली नसेल तर असे घरगुती औषध जे घेतल्याने चार दिवसात तुमची पाळी नक्की येईल, या सर्व गोष्टी पाहणार आहोत. सध्या भारतामध्ये रिप्रोडक्टिव्ह एजमधील म्हणजे साधारणपणे पंधरा ते पंचेचाळीस या वयातील बारा टक्के महिलांमध्ये पी सी ओ एस आढळून येते. वर्षाला एक मिलियन महिलांना हा त्रास होतो. पण जर तुम्ही पुढे सांगितलेल्या चार स्टेप्सचा अवलंब केलात तर तुमची पाळी वेळेवर येईलच. शिवाय तुमच्या चेहऱ्यावरील पिंपल्स नाहीसे होतील, चेहऱ्यावर जर केस आले असतील तर ते नाहीसे होतील, तुमचं वजन कमी होईल, त्वचा सुंदर बनेल, पुढे जाऊन तुम्हाला इन्फर्टिलिटीचा त्रास सुद्धा होणार नाही. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय ayurveda या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. पी सी ओ एस म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा disease. P C O D आणि पी सी ओ एस दोन्ही एकच. स्त्रियांच्या अंडाशयामधून, ओव्हरीमधून दर महिन्याला एक ओव्हम बाहेर पडते आणि ते ओव्हम जर फर्टिलाइज झाले नाही, त्या स्त्रीला जर गर्भधारणा झाली नाही तर ते बीज बाहेर टाकले जाते आणि मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग सुरू होते. ब्लिडिंग फेज मेन्स्ट्रुअल सायकलमधली जी असते ती सुरू होते. आता पॉली म्हणजे खूप. मग पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीजमध्ये होतं काय की एकच अंडाशयाची सिस्ट मोठी न होता खूप साऱ्या सिस्ट तयार होतात, ओव्हरीचं आकारमान वाढतं आणि बीज तयारच होत नाही, ते बाहेर सुद्धा पडत नाही आणि पर्यायाने पाळी येतच नाही. आता पी सी ओ एसची लक्षणे. पहिलं सर्वात महत्त्वाचं लक्षण इरेग्युलर एम सी म्हणजे अनियमित पाळी. कधी पंधरा दिवसांनी पाळी येते, कधी एक दोन महिन्यांनी येते, काही काही मुलींना तीन चार महिने सुद्धा पाळी येत नाही. त्यानंतर जाडी वाढणे, चेहऱ्यावरती पिंपल्स येणे, चेहऱ्यावरती केस येणे, त्याचबरोबर केस गळणे, ही सर्व लक्षणं पी सी ओ एसमध्ये दिसून येतात. पण प्रत्येक पेशंटमध्ये ही सगळीच लक्षणं दिसतील असं नाही. काही बारीक मुलींना सुद्धा आपल्याला पी सी ओ डी हा आजार दिसून येतो. याचे निश्चित निदान करण्यासाठी काही रक्त तपासण्या केल्या जातात. त्यामध्ये एफ एस एच नावाचं हार्मोन बघितलं जातं, एल एच बघितलं जातं, प्रोलॅक्टिन बघितलं जातं, थायरॉईडची टेस्ट केली जाते, टेस्टोस्टेरॉनची टे टेस्ट केली जाते. त्याचबरोबर पोटाची सोनोग्राफी करून सुद्धा आपल्याला ह्या आजाराबद्दल कळू शकतं. या आजारासाठी जर सुरुवातीलाच आयुर्वेदिक औषधं घेतली, लाईफस्टाईल चेंजेस केले तर हा आजार निश्चितपणे बरा होतो.
पण होतं असं की पेशंट डॉक्टरकडे जातो, दोन तीन महिने पाळी आलेली नसते, मग डॉक्टर हार्मोनल पिल्स देतात, त्यानंतर पाळी येते, मग रोज एक गोळी, रेग्युलर एम सी येणं, असं दोन तीन महिने सुरू राहतं. त्यानंतर ट्रीटमेंट बंद केली जाते. ट्रीटमेंट बंद केल्यावरती पुन्हा जैसे ते दोन तीन महिने पाळी येत नाही. मग डॉक्टर बदलला जातो, त्या डॉक्टरला आधीची हिस्ट्री सांगितली जातेच असं नाही. मग दुसरा डॉक्टर पुन्हा हार्मोनल ट्रीटमेंट देतो, पुन्हा सगळं सुरळीत होतं आणि ट्रीटमेंट बंद केल्यावर परिस्थिती पुन्हा जैसे ते, पुन्हा दुसरा डॉक्टर. मग शेवटी कंटाळून कधीतरी असे पेशंट आमच्याकडे आयुर्वेद तज्ज्ञांकडे येतात, आयुर्वेदिक औषधं तर घेऊन बघूया. मग अशा वेळी हार्मोन्सचा शरीरावर इतका परिणाम झालेला असतो, दोष वाढलेले असतात. काही मुलींमध्ये प्रोलॅक्टिन सिंड्रोम म्हणजे प्रेग्नन्सीशिवाय छातीमधून दूध येताना दिसून येतं, तर हे सर्व क्युअर करायला वेळ लागतो. ह्यासाठी आधी पंचकर्माने दोष बाहेर काढून टाकावे लागतात, त्यानंतर रसधातू व्यवस्थित करावा लागतो, वाताचं कर्म प्राकृत करावं लागतं आणि या सगळ्यामध्ये वर्ष सहा महिने सहज निघून जातात. म्हणून पहिली गोष्ट करायची आहे ती अत्यावश्यक असल्याशिवाय हार्मोनल पिल्स घ्यायच्या नाही. irregular periods असतील तर सुरुवातीलाच आयुर्वेदिक तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. पुढे ज्या मी चार साध्या सोप्या स्टेप्स सांगणार आहे त्याचा अवलंब करायचा आहे आणि मग तुम्हाला निश्चितच पी सी ओ एसचा त्रास जाणवणार नाही, तुमची पाळी वेळेवर येईलच. पी सी ओ एसची कारणे निश्चित असं कोणतंही कारण सांगता येत नाही, पण लाईफस्टाईल ओरिएंटेड असा हा डिसीज आहे आणि तो अनुवंशिक पण असू शकतो. म्हणजे जर आईला, बहिणीला हा त्रास असेल तर तुम्हाला पण हा त्रास होण्याची शक्यता असते. आयुर्वेदानुसार रसधातू व्यवस्थित तयार न होणे आणि वातदोषाची प्रामुख्याने विकृती झाली असता आपल्याला पी सी ओ एस होताना दिसून येतं. अपान नावाचा एक वातदोषाचा प्रकार आहे, त्याची कार्य आहेत शकृतार्तव गर्भ निष्क्रमण क्रिया, म्हणजे आपल्याला जी पाळी येते ते कार्य अपान वायूच्या क्षेत्रामध्ये मोडतं. अपानवायूचं क्षेत्र जे आहे ते पक्वाशय, कटी, मांड्या हे सांगितलेलं आहे. या ठिकाणीच आपले गर्भाशय आणि ओव्हरी हे दोन्ही अवयव पोटामध्ये झालेले असतात. मग आता हा वात विकृत कशामुळे होतो? पहिलं कारण अनियमित, रुक्ष, कोरडा, अतिशय आंबट, तिखट आणि शिळा असा आहार. दुसरं जे कारण आहे ते वेगावरोध. ही आयुर्वेदामधील एक अतिशय छान संकल्पना आहे. वेग म्हणजे थोडक्यात नेचर्स कॉल. आपल्याला तहान लागते, भूक लागते किंवा मलमूत्र त्यागाची संवेदना होते, या सर्वांना वेग असं म्हटलं जातं. आणि वेगांचा अवरोध करायचा नाही, म्हणजे वेगांचं धारण करायचं नाही. जर तहान लागली असेल तर पाणी प्यायचं, ज्यावेळी भूक लागलेली असेल त्यावेळेला जेवायचं. मलमूत्र त्यागाची संवेदना जर आली असेल तर मलमूत्र त्याग त्यावेळेलाच करायचा, उगाचच थांबून राहायचं नाही. झोपेच्या वेळेमध्येच झोपायचं. जर तुम्ही या गोष्टी वेग त्या त्यावेळी केल्या नाहीत तर वाताचा प्रकोप निश्चितपणे होतो.
त्यानंतर ऋतुकाळामध्ये म्हणजे पाळीच्या वेळेमध्ये जर अतिशय श्रम केले, मैदानी खेळ जास्त प्रमाणात खेळले गेले, टेन्शन जास्त असेल, सतत प्रवास होत असेल तर अशा वेळीसुद्धा वाताचा प्रकोप होतो. आणखी याच्यानंतरचं तिसरं कारण जे आहे ते बैठी जीवनशैली आणि चौथं सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे ते स्ट्रेस. तर आता आपण पाहूया औषधाशिवाय पी सी ओ एस बरे करण्यासाठी स्टेप नंबर एक, आपला आहार. बघा हं, पी सी ओ डीमध्ये होतं काय की बीज म्हणजे सीड तयार होत नाही आणि आपण खातो काय तर सीडलेस द्राक्ष, सीडलेस पपया, सीडलेस सीताफळं असं आपण सगळं सीडलेस खात असू तर आपल्या शरीरामध्ये सीड कसं तयार होईल? आपण जो आहार खातो त्या आहारापासून रस, रक्त, मांस, मेद असे धातू तयार होतात. आर्तव जे आहे ते रसधातूचा उपधातू सांगितलेला आहे. म्हणजे जर तुमचा आहार व्यवस्थित नसेल, तुम्ही फास्ट फूड खात असाल, जंक फूड खात असाल, कोल्ड्रिंक्स पित असाल, त्याचबरोबर तुमच्या जेवणाच्या वेळा जर नियमित नसतील, बेकरीचे पदार्थ खात असाल, पॅकेज फूड खात असाल, मोबाईल बघत जेवत असाल, टी व्ही बघत जेवत असाल तर अशा वेळी आपण जे अन्न खातो त्याच्यापासून निर्माण होणारा रसधातू जो आहे तो व्यवस्थित तयार होणार नाही आणि पर्यायाने रसापासून तयार होणारे जे आर्तव आहे म्हणजे जे स्त्रीबीज आणि एंडोमेट्रियल कवरिंग जे आहे गर्भाशयाचं ते सुद्धा व्यवस्थित तयार होणार नाही आणि हे दोन्ही जर नीट तयार झालं नाही तर पाळी येणार नाही. यासाठी आपला आहार कसा असायला हवा? ताजे, सकस, वेळच्या वेळी जेवलं पाहिजे किंवा आपल्या घरामध्ये जे पारंपरिक अन्न खात आले आहेत सगळेजण तेच आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी येणारा भाजीपाला, त्या ठिकाणी पिकणारं धान्य, सीझननुसार फळं असतील ती ती आपल्या आहारामध्ये असली पाहिजेत. हे सर्व पचवण्याची ताकद तुमच्या गट बॅक्टेरियामध्ये असते आणि त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये या आहारामधील लोह, कॅल्शियम, मॅंगनीज जे आहे ते सहज शोषलं जातं. उगाच राहायचं पृथ्वीच्या एका टोकावरती आणि जेवायचं दुसऱ्या टोकावरचं असं करण्यात काहीही अर्थ नाही. तसेच आयुर्वेदानुसार आहार हा षड्रसात्मक असला पाहिजे, म्हणजे गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट या सगळ्या चवी आपल्या आहारामध्ये असल्या पाहिजेत. विशेषतः कडू चवीच्या भाज्या, फळं, बिया हे सर्व पदार्थ आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत, म्हणजे ही जी बीज निर्मितीची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित होते. मीठ, साखर, मैदा ह्या गोष्टी कमीत कमी खाव्यात. जर देशी गाईचं खात्रीचं दूध मिळत असेल तर दुधाचा वापर करावा, अन्यथा दूध आणि डेअरीचे प्रॉडक्ट्स बंद केलेले चांगले. जेवताना सावकाश जेवणाकडे लक्ष देऊन वेळेवरती सकाळचं जेवण साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान, रात्रीचं जेवण साडेसात ते साडेआठच्या दरम्यान करावे. जर तुम्हाला श्री निरामय आयुर्वेदामधून चिकित्सा घ्यायची असेल तर फोन नंबर आणि पत्ता व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे. स्टेप नंबर दोन, विहार. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे जे काही करतो ते सगळं विहार या संकल्पनेअंतर्गत येतं. तुमची दिनचर्या जी आहे ती ayurvedaनुसार हवी. सकाळी ब्राह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयाच्या आधी एक ते दीड तास उठलं पाहिजे. एवढं जर शक्य नसेल तर किमान सकाळी सहा ते सातच्या दरम्यान उठलं पाहिजे, म्हणजे तुमचा मलमूत्र त्याग व्यवस्थित होतो आणि वाताचं अनुलोमन होतं, अपानवायू पण विकृत होत नाही, menstrual cycle जी आहे ती रेग्युलर येते. दिवसा झोपू नये, रात्री जागू नये. त्यानंतर आणखी एक कारण जे बघितलं होतं आपण, बैठी जीवनशैली. आपण सकाळी उठल्यावरती कमोडच्या सीटवर बसतो, त्यानंतर डायनिंग टेबलवरती बसून जेवण करतो, त्यानंतर गाडीत बसून आपण शाळेत किंवा आपल्या कामाला जातो आणि तिथे गेल्यानंतर अभ्यास काम जे काही असतं ते सुद्धा बसूनच केलं जातं, म्हणजे हालचाल शून्य. एखाद्या दिवशी तुम्ही चालून बघा, जितकं तुम्हाला चालता येईल तितकं चालून बघा, मग तुमच्या लक्षात येईल आपण पाच ते सहा किलोमीटर सहज चालू शकतो. रोज मात्र आपण यातलं काहीच करत नाही. मग ही जी सगळी एनर्जी असते ती आपण वापरत नाही, ही ऊर्जा आपण वापरत नाही, मग ती आपल्या शरीरावरती चरबीच्या स्वरूपात साठत जाते आणि आपली जाडी वाढत राहते. त्यामुळे व्यायाम हा कंपल्सरी आहे, हालचाल मस्ट आहे. माझ्याकडे येणाऱ्या पेशंटना मी सांगते, जर तुम्ही व्यायाम करणार असाल तरच मी तुम्हाला चिकित्सा देऊ शकते, तरच मी तुम्हाला औषधं देऊ शकते. अकरा बाराव्या वर्षानंतर पाळी सुरू झाल्यानंतर मुलींची हालचाल कमी होते, त्याच्यानंतर नववी दहावीचे वर्ष येतात, मग तर व्यायाम बंद करायला एक कारणच आपल्याला मिळून जातं. पण व्यायाम हा केलाच पाहिजे. तुम्ही एरोबिक्स करू शकता, डान्स करू शकता, रोज चाळीस ते पन्नास मिनिटं चाललंच पाहिजे, दहा बारा सूर्यनमस्कार घातलेच पाहिजेत. त्याचबरोबर मलासन आहे, शलभासन आहे, धनुरासन, मत्स्यासन, बालासन, उष्ट्रासन, आसनं, वज्रासन यासारखी आसनं ज्यामध्ये तुमच्या ओटीपोटावरती दाब पडतो आणि ओव्हरी आणि गर्भाशयाचं कार्य सुधारतं, अशी आसनं तुम्ही नियमित करायला हवीत. विहारामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो मगाशी सांगितला होता की वेगावधारण करू नये. तहान लागली असेल तेव्हा पाणी प्यावं आणि जर तहान नसेल तर उगीचच कोटा पूर्ण करायचा म्हणून बाटली भरून पाणी पिऊ नये. त्याचबरोबर कितीही कामात असाल, कितीही अभ्यासात असाल तरी मलमूत्राचा वेग आल्यानंतर मलमूत्र त्याग केलाच पाहिजे. जे झोपसुद्धा वेळेवर घेतलीच पाहिजे. झोप आल्यावरती टी व्ही किंवा मोबाईल बघत बसू नये. तर step number three, stress management, ताणतणावापासून मुक्ती. साधारण अकराव्या बाराव्या वर्षी पाळी आल्यानंतर अभ्यासाचं टेन्शन असतं मुलींना, त्याच्यानंतर नववी दहावी येते, आणखी करिअर कुठलं करायचं ह्याचं टेन्शन वाढत जातं, त्यानंतर करिअरमध्ये ग्रोथ येते, नोकरी येते, ह्या सगळ्याचा ताण असतो. लग्न झाल्यानंतर करिअर आणि घर संसार हे कसं सांभाळायचं, घरातलं कोणी काही म्हणेल का, असं सतत ताणतणाव स्त्रियांना, महिलांना येत असतात. तर यासाठी तुम्ही ओंकार, मेडिटेशन, अनुलोम विलोम, शवासन यासारख्या गोष्टी करायला हव्यातच. त्याचबरोबर एखादी कला जोपासायला हवी, एखादा असा छंद की ज्यामध्ये तुम्ही स्वतःला सुद्धा विसरून जाऊ शकाल, असा छंद लहानपणापासूनच जोपासला पाहिजे, जेणेकरून स्ट्रेस रिलीफ होईल, स्ट्रेस मॅनेज करता येईल. स्टेप नंबर चार, आपण याला बॉडी क्लिन्झिंग असं म्हणू शकतो. आम्ही ayurveda तज्ज्ञ पंचकर्म चिकित्सेद्वारे शरीराचं शोधन करतो. हार्मोन्स घेऊन जे आलेले पेशंट असतात त्यांच्यामध्ये वाढलेले जे दोष असतात ते रुग्णाच्या प्रकृतीनुसार, दोषांच्या अवस्थेनुसार वमन, विरेचन, बस्ती यासारखी कर्म करून ते दोष पूर्णपणे बाहेर काढले जातात. रसधातू जो आहे तो प्राकृत केला जातो, एंडोमेट्रियल थिकनेस जो आहे तो वाढवला जातो आणि त्यानंतर पाळी व्यवस्थित यायला सुरुवात होते. पण तुम्ही घरच्या घरी हीच प्रक्रिया, ज्याला आपण सद्योवमन किंवा धौती असं म्हणू शकतो, त्या क्रियेद्वारे करू शकता. यासाठी सकाळी साधारणपणे सात वाजता काहीही खाण्यापूर्वी एक ते दोन तांबे कोमट पाणी मीठ घालून प्यायचं आहे आणि त्यानंतर घशामध्ये बोटं घालून ते पाणी उलटवून टाकायचं आहे, त्या पाण्याची उलटी करायची आहे. असं केल्याने तुमच्या शरीरातील दोष बाहेर पडतात. तुम्ही हे आठवड्यातून एकदा करू शकता. त्यांना वीस तीस मिनिटं काहीही खायचं नाही. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा तुम्ही लिक्विड डाएट घेऊ शकता, पण फळांचे ज्यूस किंवा भाजीपाल्याचे रस न घेता अशा वेळी तुम्ही भाताची पेज आणि मुगाचं कढण यांचा वापर केलेला जास्त चांगला. तुम्ही हुलग्याचं किंवा कुळथाचं कढणसुद्धा यासाठी वापरू शकता. यामुळे सुद्धा शरीरातील दोषांचं पचन होऊन दोष साम्यावस्थेत येतात. या चार साध्या सोप्या स्टेप्स जर तुम्ही अंमलात आणल्यात तर तीन महिन्यात तुमचं पी सी ओ एस निश्चितच बरं होईल आणि त्यानंतर सुद्धा हे सर्व तुम्हाला सुरूच ठेवायला हवं. पण जर तुम्ही जास्त काळ हार्मोन्स घेतले असतील, हा त्रास तुम्हाला खूप वर्षापासून असेल तर तुम्ही ayurveda चिकित्सा निश्चितच घ्यायला हवी. मी पेशंटला सांगते, हार्मोनल थेरपी घेतल्यावर जसं लगेच पाळी येते आणि ती थेरपी बंद केल्यानंतर पुन्हा जैसे थे परिस्थिती होते, असं जर व्हायला नको असेल तर जोपर्यंत तज्ज्ञ डॉक्टर सांगत नाहीत की आता चिकित्सा बास करूया तोपर्यंत तुम्ही ही चिकित्सा घ्यायला हवी. जर तुम्ही अगदी सुरुवातीलाच आयुर्वेदाकडे आला असाल, दोष जास्त वाढलेले नसतील, पी सी ओ एसचा त्रास सुरू होऊन जास्त काळ झाला नसेल तर फक्त औषधाने सुद्धा हा आजार बरा होऊ शकतो. त्याचबरोबर ज्या चार स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्यांनी सुद्धा तुमचा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. आता A M H, anti Mullerian hormone, जे आपल्या ओव्हरीमधील अंड्यांची संख्या निश्चित करतं. तर हे हार्मोन वाढवता येतं का? आपण ते वाढवू शकत नाही, पण त्याची पातळी आपण मेंटेन ठेवू शकतो. यासाठी विविध प्रकारची सिद्ध तेलं आणि तुपं आपण नस्यासाठी म्हणजे नाकातून सोडण्यासाठी वापरू शकतो आणि याद्वारे हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी या दोन्ही ग्रंथींवरती याची क्रिया होते आणि त्यामुळे तुमच्या शरीरातील हार्मोन्स जे आहेत ते बॅलन्स होतात. आता शेवटी मॅजिकल ड्रिंकविषयी. हे औषध घेण्यापूर्वी जर तुम्ही मॅरिड असाल, रिलेशनशिपमध्ये असाल तर प्रेग्नन्सी टेस्ट करून बघा. प्रेग्नंट असताना हे औषध घ्यायचं नाही. यासाठी तुम्ही एक चमचा जिरे घ्यायचे टेबलस्पून, एक चमचा बडीशेप घ्यायची आहे, एक अर्धा चमचा किसलेलं आलं घ्यायचं आहे, दोन कप पाणी घ्यायचं आणि हे सगळं पाण्यामध्ये उकळवायचं आहे. पाणी उकळून एक कप करायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये दोन चिमूट हिंग टाकायचा आणि एक चमचा तीळ तेल टाकायचं. हे सगळं सकाळी उपाशी पोटी घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा पाऊण तास काहीही खायचं नाही. सलग चार दिवस हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुमची पाळी निश्चितच येईल. एक चार दिवस वाट पहा आणि जर नाही आली तर मात्र तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला हवा. त्याचबरोबर ओटीपोटावरती कोमट तीळ तेलाचा मसाज तुम्ही करू शकता. रात्री झोपताना एक चमचा काळे तीळ आणि जुना गूळ, साधारण वर्षभर जुना असेल तर जास्त चांगला, हे तुम्ही चावून खायचे आणि त्यावरून गरम पाणी प्यायचे. त्याचबरोबर गाजराचे बी, कोरफडीचा ज्यूस, दालचिनी या गोष्टींचा सुद्धा तुम्ही घरगुती उपाय म्हणून पाळी येण्यासाठी वापर करू शकता. अर्थात हे सगळे तात्पुरते उपाय झाले. तुम्हाला जर पी सी ओ एसमधून बरं व्हायचं असेल तर मी सांगितलेल्या चार स्टेप्स तुम्हाला कायम फॉलो करायला हवेत, कायम त्याचा अवलंब करायला हवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही विचारू शकता आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, एम आर I, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस.